अनु इकडे ए, इकडे इकडे. अगं ऐकत जा, इकडे ये. हे बघ इथं कर जय जय. इथे कर, ये ये इथं कर जय जय. इथं कर, ये. जा आतमध्ये जाऊन जय जय कर. पाय पड आतमध्ये जाऊन तिकडं जा, पाय पड.
काय?
पड पाया.
जे जे मोदी.
हम्म. हं. सु खाली वाकून पाया पड. बस खाली. हम्म. मांडी घालून बस. हम्म. हम्म.
तांदूळ.
तांदूळ फुल फुल वा. हम्म.
हे घे फूल.
हम्म, जा.
फूल.
हम्म. जाऊन तुम्ही कर. फुल वा, फुल फुल टाक. फुल वा जय जयला. काय नाही करत ते, कर तू फुल वा.
वा बेटा वा.
वा फुल. हम्म.
त्या हाताने वा या.
हा.
हा.
हम्म. पाय पड आता. हा, बस पाय पड. राहू दे, नाही बसत तर पाय पड आता. पाय पड खाली वाकून.
डोकं ठेव इथं.
डोकं टेक, असं डोकं टेक. पाय आ, नमस्कार कर. चला आता या.
नाही म्हणा.
थांब थांब, इकडून ये. ते ओलांडून येणार नाही. थांब थांबा.
बनाना घे ना तो बनाना घे. घे बनाना घे.